सुटला एकोणपन्नास सुटला या मैदानातला आणि एकोणपन्नास मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यात लढा चालू आहे. आता इकडं दोघात लढा चालू आहे. सुंदर असे परंतु बाजी मारली शंकरनं.
गट क्रमांक एकोणपन्नास चा निकाल. एकोणपन्नास चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी बळवा प्रसन्न एकविरा प्रसन्न प्रेमचंद जाधव भरत शेठ कदम जे के एकाहत्तर एकाहत्तर बँगलोर ही गाडी विजय झाली. विजय गाडी मार्गाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. मगाशी सुंदर गाडी पाहिली लक्ष आणि कानाची गाडी या काना बैलाचे मालक वैभव शेठ गोळे वैभव शेठ कदम.